टाळ्या वाजवतं की नाही गीते साहेबांसाठी? एवढे उन्हात तानात तुम्ही आलेला आहात, तळपता ऊन आहे आणि उन्हामध्ये तुम्ही खरं तर आपल्या गीते साहेबांना दिल्लीत पाठवण्याकरता उपस्थित झालेले आहेत. आणि या ठिकाणी आपण जे जमलेलो आहोत, गीते साहेबांचं बटन किती नंबरला आहे? आवाज येतो का गीते? आवाज वाढव, कुठे आहे साऊंड सिस्टीम? गीते साहेबांचं बटन किती नंबरला आहे मशनीमध्ये? अरे क्या बात आहे, किती नंबरला आहे? आणि विरोधक जो दोन नंबरचा धंदे करणार आहे त्याचा किती नंबरला आहे? दोन नंबरवाला करतो धंदा. दोन नंबर म्हणजे काय करतो माहिती आहे ना? दोन नंबरचा धंदा करतात ते दोन नंबरला, आणि एक नंबरला तुमच्यासारखा प्रामाणिक माणूस किती नंबरला आहे? नक्की ना? बटन दाबायचं आहे की ना आपल्याला? या ताईसाठी जरा जोरदार टाळ्या वाजव, असे मतदार पाहिजेत. या ठिकाणी या alibag मध्ये या सभेला संबोधित करण्याकरिता आदरणीय सुभाष देसाई साहेब, आमदार निरंजन डावखरे साहेब, आमदार प्रशांत ठाकूर साहेब, प्रवीण दादांनी आताच भाषण केलेलं आहे. बरेच आमदार खासदार या ठिकाणी उपस्थित आहेत. मी एवढंच सांगू शकतो की ज्या पेणच्या रविशेठ पाटलांनी जो आज कामाचा तगादा लावलेला आहे, त्यामुळे पेणची मागे चार हजाराची आघाडी आता चाळीस हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही. हेतू पुरस्कार सांगण्यासाठी इथं आलो. मला एक प्रश्न विचारायचा आहे मधुशेठ ठाकूर साहेबांना. महेंद्र दलवी आहेत का स्टेजवर? पाणी पिऊ नका, पाणी पाजायचं आहे. आणि म्हणून मला प्रश्न विचारायचा मधुशेठ ठाकूर साहेबांना की तुमची भांडणं मिटली का? आणि जर भांडणं मिटली असतील तर ज्यांची घरं तोडलेली आहेत, ज्यांच्यावरती गुन्हा दाखल झाले आहेत, ते कार्यकर्ते तुमच्या सोबत येतील का? हा प्रश्न मधुशेठना विचारायचा आहे. मला प्रश्न विचारायचा या जिल्ह्यातल्या भ्रष्टाचाऱ्यांना. मला या ठिकाणी नम्रतेची विनंती करायची आहे. मी दोनच मिनिटे मला दिलेली आहेत. एकीकडे बंद पडलेल्या घड्याळ, दुसरीकडे बंद पडलेला इंजिन, याची किती सांगड घातली तरी ही raigad हा जो जिल्हा आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा जिल्हा आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यातला माणूस म्हणजे प्रामाणिक माणूस निवडून देणं आपल्याला बंधनकारक आहे. आणि म्हणून तटकरे जे आहेत ना, सुनील तटकरे, महाराष्ट्रात जेवढे डेटॉल असतील, साबण असतील, तेवढे एका साईडला त्यांच्या अंगाला लावलात तरी त्यांच्यावरचे भ्रष्टाचाराचे डाग धुवून निघणार नाहीत. मी पत्रकार बांधवांना विनंती करतो, पोलीस बांधवांना विनंती करतो आणि माझ्या पब्लिकला विनंती करतो, बोला बाबा बाबा बाबा, पहिला बटन एक नंबर म्हणजे पहिला लगेच थांबणार आहे मी. बोला बाबा बाबा बाबा. अरे पहिला बटन दाबा, चुकीचा गाईडलाईन नको करू. बोला बाबा बाबा बाबा, पहिला बटन दाबा. बोला बाबा बाबा बाबा. बोला बाबा बाबा बाबा. नीट बोला हा ना, तुमचा गडबड कराल तुम्ही. बोला बाबा बाबा बाबा. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष.